मिरजेत मोकाट कुत्रे आडवे आल्याने अपघात, पोलीस हवालदार ठार. मिरज सांगली रोडवरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलजवळ सोमवारी रात्री आठ वाजता मोकाट कुत्रे आडवे आल्याने झालेल्या विचित्र अपघातात दुचाकीस्वार पोलीस हवालदार सम्राट काकासो कदम वय चाळीस राहणार सुभाषनगर मिरज यांचा मृत्यू झाला. अपघातात कदम यांचे मेहुणे प्रकाश संगपाळ हे जखमी झाले.
पुण्यातील बालाजीनगर पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत असलेले सम्राट काकासो कदम हे त्यांच्या मेवण्याच्या दुचाकीवर मागे बसून सांगलीकडे जात होते. सांगली रोडवरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलजवळ मोकाट कुत्रे अचानक आडवे आल्याने दुचाकी रस्ता दुभाजकाला धडकून कदम रस्त्याच्या पलीकडे मिरज रस्त्यावर पडले. यावेळी समोरून येणाऱ्या मोटारीने त्यांना ठोकरल्याने सम्राट कदम गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेल्यानंतर रुग्णालयात ते मृत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात असून सोमवारी रात्री मोकाट कुत्र्यांमुळे झालेल्या अपघातात सम्राट कदम यांचा नाहक बळी गेल्याने हळहळ व्यक्त केली जात होती. मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दुचाकी चालक प्रकाश तातोबा संकपाळ वय वर्ष चव्वेचाळीस राहणार कवठे पिरान तालुका मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सदरचा गुन्हा मंगळवारी पहाटे चार वाजता दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.